नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत अत्यंत हृदयस्पर्शी मराठी कथा दोन शब्द भाग वीस. पारावर छत्री टाकून बैठक मारीत ते गृहस्थ म्हणाले, आम्हाला ओळखलं वाटतं तुम्ही. थोड्या अंतरावर बसत आणि मनापासून हसत नंदा म्हणाली, ओळखीच्या मुलीला कुणी अहो जावो म्हणतं का? चुकलं बुवा आमचं. तसं शाळेत व्याकरण कच्चंच होतं म्हणा माझं, त्यामुळे हा वचनांचा घोटाळा झाला. ते जाऊ दे, काय सांगत होतो मी नंदाताई तुला? हां, माझं नाव बापू, बापू कीर्तने. हे पाळण्यातलं नाव नव्हे हां, ते असेल धोंडो गुंडो नाही तर तसलंच काहीतरी. पण या बुटक्या किडकिडीत देहाला समस्त विलासपूर बापू म्हणून ओळखतो. हे नामपुराण झालं. आता धंदा. जहागीरदारांची नोकरी करतो. त्यांच्या मातोश्रीने अन्नाला लावलं म्हणून हा एकेकाळचा देशभक्त अजून जिवंत आहे. नाहीतर. ते जाऊ दे. खाजगीकडे आहे मी, हिशेब पाहतो. नंदाचा चाचरत म्हणाली, पूर्वी कधी तुम्हाला पाहिलेलं नाही. अरे हो, ते सांगायचंच राहिलं की. तू आमच्या दादासाहेब देशपांडे यांची मुलगी. तू आलीस तेव्हाच मी तुला भेटायला हवं होतं. पण म्हणतात ना, कर्म त्यापुढे करी पेने. तू आलीस त्याच्या आदल्या दिवशीच मला मुंबईला जावं लागलं. मुलगा असतो तिथं नोकरीला. एकुलता एक, टायफॉईडनं आजारी आहे अशी सुनबाईची तार आली म्हणून गेलो. आता बरं आहे पोराचं. आज सकाळी परत आलो. कचेरीचे काम बरेच तुंबलेलं होतं म्हणून तुला भेटायला वेळ लागला. नंदाने विचारले, दादा भेटले का मुंबईत? अरे हो, ते सांगायचंच राहिलं की. कितीतरी वर्षांनी गेलो मुंबईला. मग दादासाहेबांना भेटल्याशिवाय परत कसा येणार? पंढरपूरला जायचं आणि पांडुरंगाचं दर्शन न घेताच परत यायचं? छे, अगं पोरी, तुझे दादा होते म्हणून बेचाळीस साली हा बापू तुरुंगात खडी फोडायला गेला नाही.
म्हणजे? चकित होऊन नंदाने प्रश्न केला. म्हणजे काय? तुझ्या वडिलांनी त्यावेळी आम्हाला भूमिगत लोकांना आसरा दिला, सख्ख्या भावासारखा. पूर्वीची काही ओळखदेख नसताना. घरात लपवून ठेवलं आम्हाला. ते होते म्हणून आम्ही बचावलो. चांगल्या पगाराची नोकरी गेली त्यांची त्यापायी. पण एक गोष्ट लक्षात ठेव बाळ. अशा बापाच्या पोटी जन्म मिळायला भाग्य लागतं मोठं. बापूंच्या या शब्दांनी नंदाचे मन उचंबळून आले. ती मनात म्हणत होती, किती विचित्र आहे हे जग. घरच्या माणसांची किंमत काढायला सुद्धा बाहेर पडावं लागतं. इथं बापू बोलू लागले, मी सांगतोय ते तुला आठवायचं नाही नंदाताई. कसा आठवणार? अगं, त्यावेळी तू होतीस आईच्या पोटात. एका अंधाऱ्या रात्री लपत छपत मी तुमच्या घरी आलो. तुमच्याकडे येण्याच्या आधी एका बड्या कार्यकर्त्याकडे गेलो होतो. पण तो आमची घोरपड गळ्यात बांधून घ्यायला तयार होईना. तुला कल्पना नाही बाळ. देशभक्ती ही सुळावरची पोळी होती त्यावेळी. ती कुणाला नको होती. पुढे स्वातंत्र्य आलं, भराभर तव्यावर पुरणपोळ्या चढायला लागल्या. तूप ओतून त्यांच्यावर ताव मारायला थवेच्या थवे सरसावले. जग हे असं आहे पोरी. त्या रात्री मला बंगल्यातनं बाहेर काढणारे ते बडे कार्यकर्ते पुढे पुढारी झाले. हळूहळू मंत्री म्हणून मिरवू लागले. तुझे दादा, त्यांची नोकरी गेली ती गेलीच. मग कुठल्यातरी व्यापारी कंपनीत खरडेघाशी करून. बोलता बोलता बापू थांबले. लगेच एकदम खळखळून हसत म्हणाले, ज्या जगात सॉक्रेटिसला विषाचा प्याला प्यावा लागतो नि गांधीजींना बंदुकीच्या गोळ्या खाव्या लागतात, तिथे इतरांची काय कथा. दादा, माई, मिलिंद सारी बरी आहेत ना? सारी खुशाल आहेत. अलीकडच्या भाषेत सांगायचं म्हणजे अगदी ओके. मात्र मिलिंद रुसलाय तुझ्यावर. माईंनी मला सांगितलं, पोरगी एकटी गेली तिकडे. तुमचीच लेक आहे असं समजा. तिचं काही दुखलं तर. तर मुलं कितीही मोठी झाली तरी आईबापांना ती लहानच वाटतात.
होय ना? बापूंनी पश्चिमेकडे पाहिले. ऊन पेंगुळले होते. संध्या आपल्या अंगणात काढायच्या रंगीबेरंगी रांगोळीची जमवाजमव करीत होती. बापू लगबगीने उठत म्हणाले, रोज समाचाराला येईनच मी तुझ्या. मात्र आमच्या घरी तुला यायला हवं लवकरच. काही हवं नको असेल तर मोकळेपणाने सांगत जा मला. पारावर ठेवलेली छत्री बापूंनी उचलली. ते चालू लागणार इतक्यात नंदाच्या तोंडून शब्द गेले. देवदत्त कुठे गावाला गेलेत वाटतं. फार दिवसात दिसले नाहीत. किंचित वळून हसत बापू म्हणाले, ढगातली वीज आहे. ती कुठे चमकेल आणि कुठे लपेल याचा नेम नाही काही. बापूंच्या पाठमोऱ्या आकृतीकडे आदराने पाहता पाहता नंदाच्या मनाला एका विचाराने अस्वस्थ करून सोडले. बापूकडे देवदत्ताची चौकशी आपण का केली? त्याचा आणि आपला कसा काय संबंध आहे? योगायोगाने त्या दिवशी गाठ पडली. तो बोलत बसला. आपण ऐकत राहिलो. प्रवासात अशी पुष्कळ माणसे भेटतात. पण त्यांच्याशी खूप खूप बोलतो. पण गाडीतून उतरल्यावर पुढे कुठे आठवण होते आपल्याला त्या माणसांची. आयुष्याचा प्रवासही असाच असायला हवा. छे, तो प्रश्न बापूंना आपण विचारायला नको होता. आईचे बोट सोडून मुलाने आडवाटेला धाव घ्यावी तसे आपल्या मनाचे झाले. आपल्या प्रश्नामुळे बापूंच्या मनात काही. रात्री डोळा लागेपर्यंत ती परोपरीने स्वतःची समजूत घालीत होती. आपण देवदत्ताची चौकशी केली ती वसुंधरेसाठी. इतके दिवस झाले पण नवरा बायकोची साधी गाठभेट नाही. हे असे किती दिवस चालणार? याचा वसूच्या मनावर काय परिणाम होईल? ती रोज झोपेच्या गोळ्या घेते. त्या घेतल्याशिवाय झोपच येत नाही म्हणते. या गोळ्यांचा तिच्या प्रकृतीवर वाईट परिणाम होणार नाही का? आता देवदत्त भेटले म्हणजे तिच्या आणि त्यांच्या या शीतयुद्धाचा सोक्षमोक्ष लावून घेतलाच पाहिजे.
या निश्चयापाशी येऊन थांबताच प्रसन्न मनाने ती झोपी गेली. मात्र मध्यरात्र उलटल्यावर ती अचानक जागी झाली. देवदत्त, देवदत्त म्हणून कुणीतरी मोठ्याने हाका मारलेल्या ऐकू येत आहेत असा तिला भास झाला. जाग आल्यावर काही क्षण ती बावरली. देवदत्तांच्या वडिलांचे भूत या बंगल्यात फिरत असते असे वसू म्हणाली होती. ती गोष्ट तिने थट्टेवारी नेली होती. पण आता मात्र तिच्या मनात आले, हे भूत देवदत्तांना हाका मारीत नसेल ना? त्यांनी आत्महत्या का केली? त्यांची काही इच्छा अतृप्त राहिली असावी का? ती पुरी करून घेण्यासाठी ते देवदत्त देवदत्त म्हणून. मध्यरात्रीच्या एकांतात मोठे माणूससुद्धा लहान मुलासारखे भित्रे होते. हा विचार मनात येऊन तिला स्वतःचे हसू आले. हळूहळू तिला पडलेले स्वप्न तिच्या डोळ्यापुढे उभे राहिले. त्या हाका आपल्याच होत्या, स्वप्नातल्या. मात्र त्या स्वप्नात आपल्याला जे विमान कोसळताना दिसले ते होते शेखरचे. आपल्या तोंडून शेखर शेखर अशा हाका यायला हव्या होत्या, त्या न येता देवदत्त देवदत्त अशा हाका. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.